श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 15वा. मी आता बाहेर कसा येऊ? मी बाहेर आलो तर तुमचा मृत्यू घडेल. त्यापेक्षा मी आपल्या पोटातच राहायला तयार आहे. पहा देवयानी, पहा, तुझ्या हट्टाने काय होणार आहे ते पहा. कच जिवंत हवा असेल तर मी मरेल, मी हवा असेल तर कच पोटातच राहील. पहा राक्षसांनो, तुमच्या विचाराने केवढा घात झाला. तुम्ही तुमच्या गुरुचाच नाश करणार. जा, चालते व्हा इथून. शुक्राचार्य संतप्त झाले. राक्षस तिथून निघून गेले. देवयानी काय ते लवकर ठरव. शुक्राचार्य म्हणाले, बाबा, केवढा पेच टाकलात मला. तुम्ही दोघे मला हवे आहात. मी कसे ठरवू? थांब थांब देवयानी, मला युक्ती सुचली आहे. आपण यातून मार्ग काढू. मी कचाला आतल्या आत जिवंत संजीवनी विद्या रीतसर सांगतो. त्याने माझे पोट फोडून बाहेर यावे, मग त्याच विद्येचा उपयोग करून त्याने मला जिवंत करावे. याशिवाय काही उपाय नाही. शुक्राचार्य म्हणाले. ते कचाला म्हणाले, कचा, तू इंद्र नसलास व गुरुपुत्र कच असलास तरच ही विद्या तुला प्राप्त होईल. हे मंत्र ऐक. तू माझे पोट फाडून बाहेर ये, मग मला गुरुकार्य म्हणून जिवंत कर. तू कृतज्ञ आहेस. आणि कचाने मान्यता दिली व संजीवनी विद्या मिळवूनच तो गुरुच्या पोटातून बाहेर आला. तो येता क्षणी शुक्राचार्य मृत झाले, पण संजीवनीचा पहिला प्रयोग त्याने त्यांच्यावर केला. शुक्राचार्य पुन्हा जिवंत झाले. कचाला विद्या मिळाली. शुक्राचार्य आपल्या मद्याच्या व्यसनाचा तिटकारा त्यांनी केला. या व्यसनानेच आपला घात होण्याची वेळ आली. त्यांनी ब्राह्मणांना शाप दिला, जो ब्राह्मण मद्य पिईल त्याला ब्रह्महत्येचे पाप लागेल. लोकात त्याची अप्रतिष्ठा होईल. त्याला परलोकातही अनंत कष्ट सोसावे लागतील. ही मर्यादा सर्वांनी लक्षात ठेवावी. त्यानंतर पुष्कळ वर्ष कच गुरुगृही राहिला. त्याला त्रास देण्यास पुन्हा कोणीही राक्षस धजला नाही. त्याने जेव्हा पुन्हा देवांकडे जाण्याचा विषय काढला तेव्हा देवयानीने आपले प्रेम त्याच्याजवळ व्यक्त केले. कचाला धक्काच बसला. तो म्हणाला, ताई, तू असे कसे म्हणतेस? तू मला भगिनीप्रमाणे आहेस. शुक्राचार्य हे माझे गुरु, तू त्यांची कन्या म्हणजे माझी बहीणच. हा विचार सोडून दे, मला क्षमा कर. तू माझ्या आपुलकीचा, सेवेचा, मनमिळाऊपणाचा असा वैषयिक अर्थ का बरं धरलास? मला तू व शुक्राचार्य प्रिय व पूज्य आहेत. पण प्रिय करा, तू देवगुरूंचा पुत्र माझा प्रिय आहेस. आता तुला ब्रह्मचर्याची मर्यादा पाळण्याची काय आवश्यकता? आपण बाबांना विचारून विधीपूर्वकच विवाह करायचा आहे. कचा, माझे मन नको रे मोडूस. कचाचे मन क्षुब्ध झाले. इंद्राचे सांगणे त्याला आठवले. हे मनोधैर्याचे काम आहे, येथे डगमगून चालणार नाही. त्याने नीट विचार केला, मन शांत केले. देवयानीला त्याने परोपरीने समजावून सांगितले आणि मधुर शब्दात नकार दिला.
कचा कृतघ्ना, माझा अनुनय धिक्कारून तू जाणार. जा, तुला या संजीवनी विद्येचा काही उपयोग होणार नाही. देवयानीच्या विफल प्रेमाची परिणिती क्रोधात व शापात झाली. देवयानी, अविचाराने शाप देतेस काय? मी भीत नाही. मला उपयोग नसला तरी मी गुरूंना व इतर देवांपैकी कोणालाही ही विद्या शिकवील. माझे काही चुकले नाही तरी तू शाप दिलास. तुला आपले मन आवरता येत नाही. तू रजोगुणी आहेस. तुलाही कोणी ब्राह्मण वरणार नाही. हा माझा शाप आहे. मी खरे म्हणजे शाप देतच नाही, कारण जे पुढे घडणार आहे तेच मी बोलून दाखवित आहे. ब्राह्मणाला वरावे ही तुझी इच्छा पूर्ण होणार नाही. देवयानीला अत्यंत वाईट वाटले. कचाने तिचा जड अंतःकरणाने निरोप घेतला. शुक्राचार्यांचा आशीर्वाद घेऊन तो देवलोकी गेला. देवांनी त्याचा जय जयकार केला, त्याचा सन्मान केला. यज्ञातील हवीर्भागाचा तेथून पुढे कच हाही अधिकारी झाला. सौती महाराज, शौनकाने विचारले, कच देवयानीला असे का म्हणाला की पुढे जे घडणार आहे तेच मी बोलून दाखवत आहे? सौती म्हणाले, ऋषीवर्य हो, त्या देवयानीचा पुढे ययाती नावाच्या क्षत्रिय राजाशी विवाह झाला. ती गोष्ट मी आता सांगणार आहे. पुढे शुक्राचार्य व राक्षस यांच्यात कलह उत्पन्न करण्यासाठी इंद्राने एक युक्ती केली. वृषपर्वा राजाची कन्या शर्मिष्ठा व देवयानी इतर कुमारींसह अरण्यात एका जलाशयात जलक्रीडा करत होत्या. त्यांची वस्त्रे काठावर होती. वायूच्या रूपाने इंद्राने ती एकमेकात मिसळून ठेवली. जलक्रीडा झाल्यावर वस्त्रे शोधताना देवयानीचे वस्त्र शर्मिष्ठेने घाईघाईने घातले. तेव्हा देवयानीचे व शर्मिष्ठेचे भांडण झाले. त्यांनी परस्परांना दुरुत्तरे केली. शर्मिष्ठेने देवयानीचा भिकारडी म्हणून अपमान केला. तिचे वस्त्र हिसकावून घेतले. तिला जलाशयात ढकलले व सगळ्या जणी निघून गेल्या. देवयानी नग्न अवस्थेत जलाशयातच अडकून राहिली. एकही वस्त्र ठेवले नव्हते तिच्यासाठी. तिला बाहेर येता येईना. घरी या अवस्थेत कसे जायचे? तेवढ्यात काही वेळाने नहुषपुत्र ययाती हा पराक्रमी राजा मृगयेसाठी आलेल्या त्या दिशेने आला. त्याने तिला पाहिले. ती शुक्राचार्यांची कन्या देवयानी आहे हे त्याला कळले. त्याने आपले उत्तरीय वस्त्र तिच्या अंगावर टाकले व लज्जा रक्षण केली. तिला हात धरून बाहेर काढले. तिने ययातीचे आभार मानले. ययाती निघून गेला. पण तिच्या मनात ययातीचा उदात्त स्वभाव आठवून त्याविषयी आदर उत्पन्न झाला. एका दासीने वृषपर्वा कन्येचे प्रताप शुक्राचार्यांना सांगितले. वृषपर्व्याच्या घरीच ते होते. तात्काळ ते जलाशयाजवळ गेले व देवयानीचे सांत्वन करण्याचा प्रयत्न केला. पण देवयानी चिडली होती. वृषपर्व्याकडे आपण कशाला राहायचे? आपला अपमान का सहन करायचा? मला इथे राहायचेच नाही. तिने वृषपर्व्याच्या आश्रयाला राहण्यास नकार दिला. शुक्राचार्य तिचे मन राखण्यासाठी वृषपर्व्याकडे जाऊन म्हणाले, राजा, माझ्या देवयानीचा शर्मिष्ठेने अपमान केला आहे. आम्ही आता इथे राहणार नाही. तुम्ही तिच्या कलाने घ्याल तरच जमेल. तिच्या कलाने घ्यायचे? वृषपर्वा विचारात पडला. शर्मिष्ठेने देवयानीचा कसा अपमान केलेला होता हे त्यालाही माहीत होतेच. बरे तर, तो म्हणाला, आचार्य देवयानीचेच म्हणणे तरी काय आहे ते कळू द्या. शुक्राचार्य म्हणाले, देवयानी काय सांगायचे आहे, काय मागायचे आहे? उगीच तुमच्यावरून आपसात भांडण नको. देवयानी फनकाऱ्याने म्हणाले की शर्मिष्ठेने तिच्या 1000 दासींसह माझी दासी झाले पाहिजे. मी सांगेल ते काम केले पाहिजे. माझे बाबा माझा ज्याच्याशी विवाह लावून देतील तिकडे आले पाहिजे. तेथेही आजन्म माझी दासी म्हणून तिने राहिले पाहिजे. वृषपर्वा दासीला म्हणाला, जा जा, त्या शर्मिष्ठेला घेऊन जा. देवयानीच्या मनासारखे तिला करू द्या. राजाला शुक्राचार्य व संजीवनी विद्या या वाचून चालण्यासारखे नव्हते. शर्मिष्ठा आली. राजाकडे तिने पाहिले. उच्चासनावर त्याच्याबरोबरच आचार्य बसलेले पाहिले. देवयानी क्रोधाने ती स्त्रीकडेच पाहत होती. तिच्याकडेही पाहिले. आपण हिला ढकलून दिले, त्या जलाशयातून ही कोणाच्या मदतीने बाहेर आली असावी असा विचार तेवढ्यात तिच्या मनात चमकून गेला. प्रसंग मोठा विचित्र दिसला. राजाकडे पाहून तिने विचारले तेव्हा राजा म्हणाला की देवयानीच्या सांगण्यावरून शुक्राचार्य दैत्यांना सोडून चालले आहेत. त्यांना थांबविणे तुझ्या हातात आहे. देवयानी सांगेल ते तू करणार असशील तरच ते घडेल. माझ्यामुळे दैत्यांचे व तुमचे अनहित होत असेल तर मी ते होऊ देणार नाही. बाबा, मी काहीही करण्यास तयार आहे, शर्मिष्ठा निर्धाराने म्हणाली. शुक्राचार्य चकित झाले. कुठे देवयानीचा हट्टीपणा आणि कुठे शर्मिष्ठेची त्यागाची तयारी. त्यांना वाटले शर्मिष्ठा दैत्यकन्या खरी, पण तिने ब्राह्मणांचा गुण प्रकट केला आहे व देवयानीच आसुरी भावनेची आहे असा विचार त्यांच्या मनी आला. पण देवयानीला तिने नग्नावस्थेत पाण्यात लोटून दिले होते ते आठवून ते गप्प बसले. राजाला बरे वाटले. शर्मिष्ठेची तयारी पाहून त्याचे भय दूर झाले. देवयानी तिथून निघाली. शर्मिष्ठेने आपल्या मागून यावे असे तिच्या मनाने घेतले. नगराबाहेर गेल्यावर शर्मिष्ठा देवयानीला म्हणाली, देवयानी, मी काय बरे करू म्हणजे तुझा राग जाईल. मला क्षमा कर. तू माझी दासी झाली पाहिजेस. तुझ्या सहस्र दासीसुद्धा माझ्या दासी झाल्या पाहिजे. माझा विवाह झाला की माझ्या पतिगृहात सुद्धा तुम्हाला मी नेणार. आजन्म तुला दासी करणार. एवढेच ना देवयानी, मी पूर्णपणे मान्य करते, शर्मिष्ठा म्हणाली. देवयानीने ते ऐकले. शुक्राचार्यही तेथे आलेच होते. शर्मिष्ठेला दासी केल्याने तिचा राग शांत झाला. ती म्हणाली, बाबा, आता माझ्या मनासारखे झाले. मी आता पुन्हा आनंदाने दैत्यराजाच्या नगरीत राहण्यास तयार आहे. सूतकथा सांगता सांगता सर्वांच्या मुखांकडे पाहत होते. देवयानीच्या कृत्याबद्दल श्रोत्यांना काय वाटले हे त्याला आजमावून पाहायचे होते. श्रोत्यांना उद्देशून त्यांनी विचारले, असे हे दोघींचे भांडण झाले. पहा, गर्व आणि त्याग यांची कशी सांगड आहे ती. एक ऋषी म्हणाले, सौती, शर्मिष्ठेने ही अट मान्य केली ती व्यर्थ नाही. आपण देवयानीचा अपमान केला याचे तिला नंतर वाईटच वाटलं असले पाहिजे. देवयानीची अट मान्य केली नाही तर संजीवनीसह आचार्य जातील. दैत्यांचा देव पराभव व नाश करतील. त्यापेक्षा आपले दासित्व बरे असा सुज्ञानपणाचा विचार तिने केला. देवयानीनेही आपला अपमान धुवून काढला, मानांचे जगणे परत मिळवले. बाकी कथा पुढील अध्यायात.